FarmerID काढणं का गरजेचं? शेतकरी बंधूंनो, तुमचं FarmerID आहे का? FarmerID नसेल तर शेतमालावर होणाऱ्या सर्व सरकारी लाभांपासून तुम्ही वंचित राहू शकता. FarmerID काढणं का गरजेचं? केंद्र सरकारच्या पीक विमा, पीक कर्ज, PMKisan योजना, अनुदान योजनांसाठी FarmerID अनिवार्य आहे. आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन त्वरित नोंदणी करा. फार्मर I साठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, मोबाईल नंबर. मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक असावा. मोबाईल क्रमांक हा खात्याशी लिंक असावा. सातबारा, नमुना आठ अ कागदपत्रे यासाठी आवश्यक असणार आहेत. Agristack म्हणजे काय? शेतकऱ्यांचा सर्व माहिती संच एकत्र करून योग्य वेळी अनुदान व योजना मिळवणं सोपं होणार. स्वस्त कर्ज, चांगल्या गुणवत्तेच्या बियाणांपासून ते तांत्रिक मार्गदर्शनापर्यंत सगळं एका क्लिकवर. शेतकरी बांधवांनो, आजच आपलं FarmerID काढा आणि सरकारी योजनांचा लाभ मिळवा. अर्ज करायचा आहे का? तर Mahajan Finance मध्ये या किंवा खालील नंबरवरती व्हॉट्सअप करा. अशाच उपयुक्त माहितीसाठी MahajanFinance चॅनलला सबस्क्राईब करा.